डॉ.विजया काकडे मॅडम यांच्या पाळणा या आत्मचरित्रपर ग्रंथाचं या ठिकाणी प्रकाशन होत आहे. हे संपूर्ण संमेलन लॉर्ड बुद्धा टीव्ही चॅनल आणि Ubuntu-Ulgulan या दोन राष्ट्रीय चॅनलवरती प्रक्षेपित होत आहे. यानंतर डॉक्टर शिवाजी गोविंदराव मस्के यांच्या देखील ग्रंथाचं प्रकाशन आपण या ठिकाणी करणार आहोत.
एक मिनिट.
प्राध्यापक डॉक्टर शिवाजी मस्के सर. मस्के सरांना विनंती करतो, कृपया त्यांनी या मंचावरती यायचं आहे आणि इतर संयोजकांना विनंती करतो की त्वरित त्यांचा ग्रंथ या ठिकाणी समोर घेऊन यावा. मस्के सरांना राज्य शिक्षक पुरस्कार प्राप्त आहे, छत्रपती शिवाजी महाराज वनश्री पुरस्कार प्राप्त त्यांचं कार्य आहे आणि अज्ञात स्वातंत्र्य सैनिकाच्या कथा हा त्यांचा ग्रंथ या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते प्रकाशित होत आहे. किसन सूत या नावाने ते लेखन करतात, त्यांचा देखील ग्रंथ या ठिकाणी आज प्रकाशित होत आहे. ही शैली असलेल्या मोतीराम कापरे सरांना विनंती करतो, कृपया त्यांनी मंचावर यायचं आहे. वरांजवळ द्यायची आहे. त्यानं त्यांचं साहित्य प्रकाशित होत असतं. अनेक पुस्तकं आतापर्यंत त्यांनी प्रकाशित केलेली आहेत. जाणीव जागृती, जागर 2004, प्रतिबिंब, संदेश माझे तुझ्यासाठी हा गीतसंग्रह, भूमिपुत्राचे अग्निफुले, माणूस हा चारोळी संग्रह असे अनेक ग्रंथ त्यांचे प्रकाशित आहेत आणि आज सुद्धा एक आगळावेगळा ग्रंथ घेऊन ते या ठिकाणी आलेले आहेत. मधुराणी बनसोड यांचा देखील ग्रंथ या ठिकाणी त्यांचं देखील प्रकाशन होत आहे. त्यांना त्वरित विनंती, त्यांनी त्यांचे मधुराणी बनसोड या ज्येष्ठ साहित्यिका आहेत, अनेक ग्रंथ त्यांचे प्रकाशित आहेत आणि या संमेलनात देखील एक त्यांचा ग्रंथ सर्व मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी प्रकाशित होत आहे. यानंतर या संमेलनाची एक स्मरणिका जी आहे ती प्रतिकात्मक स्वरूपामध्ये आपण त्याचं प्रकाशन या ठिकाणी करतो.
सावळे सर यांना विनंती करतो की त्यांनी विचारपीठावर यावं. संमेलनाची स्मरणिका प्रतिकात्मक स्वरूपात या ठिकाणी तिथं विमोचन होत आहे. संमेलनामधील महत्वाचा भाग एक दस्तावेज आणि वामनदादाच्या साहित्याचा प्रचार आणि प्रसार होण्यासाठी एक संयुक्त कार्यक्रम घेऊन त्या स्मरणिकेचं प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते आगामी काळात होईल. या ठिकाणी मी कार्यकारी संपादक शशिकांत इंगळे सर, संपादक मंडळ DR Ingale, Siddharth Arak, प्राध्यापक डॉक्टर मनोज शिरसाट, डॉक्टर विजयालक्ष्मी वानखेडे, रवींद्र साळवे सर करण्यासाठी विचारपीठावर यावं. मान्यवर.